श्री स्वामी समर्थ. स्वामी तुमच्या सर्व इच्छा आणि सर्व मनोकामना पूर्ण करोत, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. मंडळी, यंदा गुढीपाडवा हा नऊ एप्रिल रोजी साजरा केला जाईल. हिंदू धर्मातील नव्या वर्षाला आजपासून गुढीपाडव्याच्या मुहूर्ताला सुरुवात होते. तेव्हा नवीन वर्षात तुम्हाला सुखसमाधानाने जगता यावे यासाठी काही गोष्टींची आवर्जून खबरदारी घ्यावी. गुढीपाडव्यानंतर सुरू होणाऱ्या नवीन वर्षात घरातील काही गोष्टी अजिबात कोणालाही द्यायच्या नसतात. या वस्तूंसोबत आपलं भाग्य जोडलेलं असतं, तेव्हा या गोष्टी इतरांना देऊन तुम्ही तुमचं भाग्य त्यांना देत असता. असं केल्याने तुमच्या घरात ताणतणाव वाढेल, घरात क्लेश निर्माण होईल. या गोष्टी कोणत्या ते आज आपण जाणून घेणार आहोत. नव्या वर्षाला काही मिठाई आणा, त्याचा प्रसाद देवापुढे ठेवा. नंतर घरातील सगळ्या सदस्यांना हा प्रसाद वाटा. असं केल्याने वर्षभर तुमच्या कुटुंबात सुख समृद्धी राहील. गुढीपाडव्याच्या दिवशी चुकूनही काळ्या रंगाचे कपडे घालू नये. काळ्या रंगाऐवजी लाल किंवा पिवळ्या रंगाचे कपडे घालावे. या दिवशी घरात लख प्रकाश असावा. तसेच पाकिटात नव्या कोऱ्या करकरीत नोटा नक्की ठेवा. या गोष्टी चुकूनही कोणाला देऊ नका. दही. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी कोणालाही दही देऊ नये. ती व्यक्ती कितीही जवळची असली तरीही त्याला दही देऊ नका. मीठ. मीठ ही अशी वस्तू आहे जी उसनी कधीही कोणालाही देऊ नये. तांदूळ. वेगवेगळे उपाय टोटके करताना तांदूळ वापरले जातात. खूप प्रयत्न करूनही घरात पैसा टिकत नसेल तर तांदूळही कोणाला देऊ नका. एक रुपयाचा सिक्का. तुम्ही केलेल्या कमाईतील एक रुपयाचा सिक्का कोणालाही देऊ नका. घरात तुटक्या फुटक्या वस्तू असतील तर त्या बाहेर काढा, त्याने नकारात्मक ऊर्जा घरात वास करते. तुमच्या घरातील तिजोरी, कपाट, ड्रॉवर उघडे ठेवू नका. वर्षातील पहिल्या दिवशी घरातील जी लक्ष्मी आहे ती कपाटातच ठेवा. कपाट सतत उघडे ठेवू नका. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि अशीच नवनवीन माहिती ऐकण्यासाठी आणि बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.